मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण राज्यात राबवण्यात आले. यामध्ये जळगाव जिल्ह्यामधील सर्वच नगरपालिका, नगरपंचायत आणि सर्व जिल्हा परिषद शाळांनी सहभाग नोंदविला होता. यामधून तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर उत्कृष्ट शाळांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्रत्येक स्तरावर देण्यात आलाय. हा उपक्रम 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान 45 दिवस चाललाय. यामध्ये वेगवेगळ्या तालुका व जिल्हास्तरीय पर्यवेक्षीय यंत्रणांनुसार प्रत्यक्ष पाहणी करून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोटा यांनी केवळ मुक्ताईनगर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. या निमित्ताने 10 मार्चला जळगावातील राजे श्री छत्रपती संभाजी महाराज सभागृहामध्ये उत्कृष्ट शाळांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक देऊन शाळांचा बक्षीस वितरण व गुणगौरवाचा कार्यक्रम नामदार गिरीश महाजन, ग्रामविकास व पर्यटन मंत्री राजूजी भोळे, आमदार जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक अंकितजी पन्नू, मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, भोटा.